नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
आता शिर्डी, नाशिक, मुंबई येथे लग्नासाठी जाण्याची गरज नाही. येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण. तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्त्वाची असते. त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे. विस्तीर्ण व हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा, सर्व काही एकाच ठिकाणी. प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या.
शहरातील जहागीरदार कॉलनी भागात झालेल्या रस्ता कामाची चौकशी होऊन संबंधित ठेकेदारावर कारवाई व्हावी आणि लायसन्स रद्द करावे अशी मागणी शिवसेनेच्या नगरसेवकांनी करत खड्ड्यात फुले वाहिली आणि मुख्याधिकारी यांच्या कामकाजाबाबत नाराजी व्यक्त करून निषेध नोंदवला. गेल्या 2 वर्षांपासून सदर भागाला दुर्गंधीयुक्त आणि गटार सदृश पाणी पुरवठा होत असल्याने एक प्रकारे नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा हा प्रकार असल्याचा आरोप करत नगरसेवक आणि नागरिकांनी खोदलेल्या खड्ड्यात फुले अर्पण करत आपल्या संतापाला वाट मोकळी करून दिली. याप्रसंगी नगरसेवक एजाजभाई शेख, अरबाज शेख, इक्बाल अन्सारी, अज्जू शाह, इरफान पठाणसह नागरिक उपस्थित होते.
जागीरदार कॉलनी मागील जुना वार्ड, 3 नंबर वार्ड, आता सध्याचं नवीन 2 नंबर वार्ड, शकीलभाई जरीवाले यांच्या घरापासून तो विजडम स्कूल पर्यंत रस्ता करण्यात आला होता.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.